महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. मंडळी, बोलता बोलता अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. म्हणजे या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. अगदी तीन गुरुवार कसे गेले काहीच कळलं नाही. आपण महिनाभरामध्ये जे तीन गुरुवार आहे, महालक्ष्मीचे व्रत जे आहे किंवा उपवास आहे, अगदी यथासांग केला. अगदी अनेकांनी सुंदर पूजन करून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न केला आहे. घरातील कटकट, नकारात्मकता सर्व प्रकारे दूर झाली आहे. माता यंदा दोन हजार पंचवीसला अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष गुरुवार आला आहे. मग या दिवशी अमावस्या आहे. यासोबत अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावं का? यासोबत जे सुहासिनी आहे त्यांना किती बोलवावं? कुमारिकांना घरी बोलवायचं का? त्यांचं पूजन करायचं का? यासोबत सुहासिनींना कोणत्या वस्तू द्यायच्या? एक जी वस्तू आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ती द्यायची आहे. माता लक्ष्मीला हा एक नैवेद्य आहे तो खूप आवडतो, ती द्यायचा आहे. आणि सुहासिनींना आपल्या घरी बोलवण्याचा किंवा उद्यापन करण्याचा शुभ मुहूर्त काय, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मंडळी, अनेक महिलांनी मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे ते अगदी यथासांग केलं आहे, अगदी मनोभावे केलं आहे. आणि अशी मान्यता आहे की अनेकांना याचा अनुभव आहे. जेही भक्त माता लक्ष्मीचे गुरुवारचं व्रत करतं त्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी अखंड नांदतं. त्यांच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे ते निघून जातात. त्यांच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि यासोबत वै वैभव जे आहे ते अखंड राहत असतं. त्यासाठी अनेक महिला न चुकता दरवर्षी मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्यातील जे महालक्ष्मीचं व्रत आहे याचा वसा घेत असतात. मंडळी, मग यावर्षी म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला अमावस्या आली आहेत. मग अमावस्येच्या दिवशी आम्ही जे व्रत आहे ते करणार नाही, हे साफ चुकीचं आहे. कारण या दिवशी अमावस्या आली आहे, पण अमावस्या ही सकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी, अमावस्या ही गुरुवारी रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी लागणार आहे. म्हणजे जो वार आहे तो शुक्रवार सुरू होतो आणि जी अमावस्या आहे ती शनिवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांनंतर संपणार आहे. मग इथे गुरुवारचा विषय आला का? नाही. मग गुरुवारी अमावस्या नाही. मग तुम्ही या गुरुवारी जी उद्यापन आहे ते करू शकतात. तुम्हाला उद्यापन करण्यासाठी काहीही हरकत नाही. आणि ज्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचा जो शेवटचा गुरुवार असतो, एक चार योग किंवा पाच योग, त्याच उद्या याला आपण उद्यापन करणं महत्त्वाचं असतं, कारण हा दिवस शुभ मानला जातो. याला मुहूर्त बघण्याची गरज राहत नाही. मग आपल्याला या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. मग आता उद्यापन कसं करायचं तर तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, आपलं अंगण आहे ते स्वच्छ करायचं, अंगणात रांगोळी काढायची, लक्ष्मीची पावलं काढायची आणि यानंतर आपलं जे घर आहे ते स्वच्छ करायचं. या दिवशी चुकून लादी पुसू नका, महिलांनो केस धुवू नका. आणि त्यानंतर तुम्हाला जे स्नान आहे ते करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला आपल्या सकाळीच लवकरच, कारण माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड राहावं यासाठी आपण दुपारी संध्याकाळी पूजा मांडतो, पण शक्यतो जी पूजा आहे ती तुम्ही सकाळीच लवकर मांडून घ्या. मग तुम्हाला सकाळी लवकर जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावर आपण तीन गुरुवार जशी विधिवत पूजन मांडलं तसं पूजन मांडून घ्या. माहीत नसेल तर आपल्या चॅनलला लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ दोन्ही पण आहे, जे शक्य असेल ते बघून घ्या आणि तसे पूजन मांडा. पूजन मांडायचं आहे, आजूबाजूला सुंदरशी रांगोळी काढायची आहे. जेवढे दिवे आपल्याला प्रकाशित करता येईल तेवढे दिवे दिवे आपल्याला लावायचे आहे, कारण प्रकाश हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणजे अंधार नसेल तिथे आहे तिथं साक्षात महालक्ष्मी असते. मग आपल्याला जास्तीत जास्त दिव्यांचा वापर करायचा आहे. यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं उद्यापनाचं जे शुभ मुहूर्त आहे ते केव्हा, तर बघा मंडळी, उद्यापनाचं शुभ मुहूर्त आहे ते म्हणजे तिन्ही सांजेला. कारण तिन्ही सांज सांजेला आपण जेव्हा दिवाबत्ती लावतो तिन्ही तिन्ही सांजेला तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. मग आपण अनेक सुवासिनींना आपल्या घरामध्ये बोलवणार आहोत. मग ते केव्हा बोलवायचं तर ते तिन्ही सांजेला बोलवा. साक्षात सांगता येत नाही त्या पावलीसुद्धा माता लक्ष्मी एखादं रूप घेऊन तुमच्या घरी येऊ शकते आणि तुम्ही तिची ओटी भरू शकतात. मग त्यामुळे तुम्हाला सुवासिनीला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घरी बोलवायचं आहे आणि ओटी भरायची आहे. आता सुवासिनी किती बोलवाव्या तर तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस जेही शक्य असेल विषम संख्येत तुम्हाला त्या सुवासिनी घरी बोलवायचे आहे. त्यांचं विधिवत त्यांना आसन द्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे, त्या आसनावर त्यांना बसवायचं आहे. त्यांना सर्वप्रथम आपल्याला कुंकू लावायचं आहे, त्यानंतर हळद लावायची आहे, त्यानंतर आपल्याला त्यांची ओटी भरायची आहे. तुम्ही रुमाल आणले असेल तर रुमाल द्या, नसेल तर त्यांच्या साडीमध्ये तुम्हाला ओटी भरायची आहे. सर्वप्रथम आपली जी पोती आहे ती घ्यायची आहे, त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, एक सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक फळ जेही तुम्ही आणलं असेल ते फळ टाकायचं आहे. त्यानंतर एक रुपया किंवा जेही तुमच्याकडे पैसे असेल ते पैसे टाकायचे आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय म्हणजे गुलाबाचं फूल आहे, मग न चुकता आपल्याला हे गुलाबाचं फूल त्यात टाकायचं आहे आणि आपल्या छातीजवळ लावून आपल्याला ते त्यांना द्यायचं आहे. आणि नंतर विधिवत त्या सुहासिनीला माता लक्ष्मी रूप मानून नमस्कार करायचा आहे. तुमच्यापेक्षा लहान असेल, मोठी असेल तरी चालेल, पण या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मी रूप म्हणून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता माता लक्ष्मीला जो नैवेद्य आहे तो कोणता दाखवावा, तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे म्हणजे खीर. मग तुम्ही या दिवशी तांदळाची खीर, गव्हाची खीर, रव्याची खीर, यासोबत शेवयाची खीर किंवा शक्य झाल्यास मसाला दूध म्हणजे पायस तयार करू शकता आणि माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य म्हणून ते दाखवू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, कुमारिकेला आम्ही जी पोथी आहे किंवा कुमारिकेला आम्ही घरी बोलू शकतो का? तर बोलू शकतात. तुम्हाला कुमारिकेला घरी बोलवायचं आहे, त्यानंतर कुमारिकेचं विधिवत पूजन करायचं आहे, त्यांना आसन द्यायचं आहे, शक्य झाल्यास त्यांचे या दिवशी पाय धुवायचे आहे, पायावर स्वस्तिक काढायचं आहे, एखादी भेटवस्तू द्यायची आहे, एखादं फळ द्यायचं आहे. शक्य झाल्यास कुमारिकेंना जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे ते नाही दिलं तरी चालेल आणि तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी कुमारिका भोजन देखील करू शकतात. हे सुद्धा अतिशय पुण्याचं काम आहे. तुम्हाला जसं शक्य होत असेल यथाशक्ती तुम्हाला जसं कर करू शकतात तसं नक्की करा. आता आमचे तीन गुरुवार झाले, आम्हाला चौथ्या गुरुवारी मासिक पाळी आली, मग काय करावं? तर तुमच्या घरामध्ये जाऊ, सासू, सासरे, नवरा जर पूजा मांडत असेल, पूजेचे जे कत पोथी आहे ते करत असेल तर तुम्ही कुठेही लागबाट न करता तुम्ही बाजूला बसायचं आणि त्यांच्याकडून पूर्ण जी पूजा आहे ती करून घ्यायची. नैवेद्य तुम्ही या दिवशी खिरेचा करू शकता, शिरा दाखवू शकता, वरणभात, त्यांच्याकडून जे शक्य असेल ते करा. शेवटी पुरुष काहीतरी करत असेल तर आपल्यासुद्धा त्या गोष्टी समाधान मानून पुरुष काहीतरी मदत करत असेल तर ती सेवा त्यांच्याकडून करून घ्या अगदी आनंदाने, आणि जो नैवेद्य आहे ते करणार आहे तो नैवेद्य दाखवून द्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही परगावी जाणार आहोत किंवा माझे जे दोन गुरुवार आहेत ते झाले, एक गुरुवार राहून गेला, काहीतरी अडचण आली तर तर तुम्ही या तीस चौथ्या गुरुवारी उद्यापन न करता येणारा जो पाचवा गुरुवार आहे त्या पाचव्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. मग तुम्ही या पाचव्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकतात. आता सुतक आहे, आता सुतकचं आपण काही करू शकतो का? आपल्याला काही माहिती आहे का ती व्यक्ती वारणार आहे किंवा काही त्यांच्याबद्दल घडणार आहे? नाही. मग तुम्हाला जर सुतक पडलं असेल तर तुम्हाला या चौथ्या गुरुवारी घरामध्ये कोणीही व्यक्ती असेल तरीही तुम्हाला उद्यापन करता येणार नाही. मग त्यामुळे जे उद्यापन आहे, ज्यावेळेस तुमचं सुतक फिटणार आहे त्यावेळी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. पण तुम्ही जर आता हा येणारा गुरुवार तुमचा चौथा असेल आणि पाचव्या गुरुवारी तुमचं जे उद्यापन आहे ते होणार नाही, सहाव्या गुरुवारी होणार आहे, तर तुम्हाला पुढचे दोन गुरुवार तसेच कंटिन्यू करायचे आणि सातव्या गुरुवारी मा तुम्हाला जे महाग महिन्यामध्ये जे गुरुवारचं उद्यापन आहे ते करून घ्यायचं आहे. पण मध्येही जे गुरुवार आहे ते सोडू नका. मी चार गुरुवार गेले मग सातव्या गुरुवारला उद्यापन करणार आहे, सातवा गुरु गुरुवारचा जो उपवास आहे तो मी करणार आहे, ही चूक करू नका. कंटिन्यू गुरुवार करायचे आहे आणि सातव्या गुरुवारी तुम्हाला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. पण तुमचं जर पाचव्या गुरुवारी उद्यापन फिटत असेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी करा, सहाव्या गुरुवारी चालत नाही तुम्ही सातव्या गुरुवारी उद्यापन करू शकता. अशा प्रकारे आपल्याला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, अशा प्रकारे आपल्याला महालक्ष्मीची व्रताची सांगता उद्यापन करायचं आहे आणि जितकं होईल तितक्या या दिवशी तुम्हाला सुवासिनी घरी बोलवायचं आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. त्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील येऊ शकते. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर कॉमेंट्स करा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतली माहिती कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.